नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे उपवासासाठी मस्त अशी रबडीदार मखान्याची खीर. अगदी सोप्या पद्धतीने ही खीर मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. जितकी ही सोप्या पद्धतीने मी खीर बनवून तयार केली तितकीच ही खीर चवीला अप्रतिम झालेली होती. इथे मी सर्वात आधी 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीच्या जाड तळाच्या कढईमध्ये हे आपल्याला दूध छान असं आटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची जर पसरट कढई घेतली तर दूध पटकन आटते आणि जास्त वेळ खीर बनायला अजिबात लागत नाही. हे दूध आपल्याला आता छान असं आटून घ्यायचं आहे. दूध आपलं अजिबात उतू जायला नको, म्हणून त्यासाठी मी इथे अशा पद्धतीची एक छोटीशी वाटी यामध्ये टाकून घेणार आहे. वाटी आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून यामध्ये घालून घ्यायची आहे. यामुळे आपलं दूध अजिबात उतू जाणार नाही. जरी आपण वेगळे काम करत असलो कोणतंही तरी दुधाकडे लक्ष नसते आपलं कधी कधी. अशा पद्धतीने तुम्ही वाटी टाकून बघा, आपलं दूध अजिबात उतू जात नाही, मोठा गॅस जरी असला तरी सुद्धा. इथे आता आपलं दूध छान असं आटेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथे सर्वात आधी एक छोटं बाउल भरून मखाने घेतलेले आहे. आता हे मखाने अशा पद्धतीचे मऊ आहे. आपण छान अशी याला कुरकुरीत होईपर्यंत कढईमध्ये भाजून घेऊ. कढईमध्ये घालून हे मखाने मी मीडियम गॅसवर मस्त खमंग असे भाजून घेणार आहे. त्यासाठी मी यामध्ये आता सर्वात आधी अगदी अर्धा चमचा भरून तूप घालून घेणार आहे. तूप घालून आपल्याला हे मखाने 2 मिनिटं छान असे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, 2 मिनिटांनंतर आपले मखाने मस्त असे कुरकुरीत भाजून तयार झालेले आहे. इथे आता आपल्याला गॅस बंद करून हे मखाने मस्त असे थंड करून घ्यायचे आहे. नंतर आपण हे मिक्सरला छान असे फिरवून घेणार आहोत. इथे मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मखाने घालून मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे छान असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे.
इथे मी आता हे मखाने मिक्सरला छान असे फिरवून घेतलेले आहे. इतपत मी जाडसर पावडर बनवून तयार करून घेतलेलं होतं. त्यानंतर इथे मी थोडेसे काजू आणि बदाम छान असे 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, या बदामाची आपल्याला छान अशी साल काढून घ्यायची आहे. इथे मी आता सर्व बदामांची छान अशी साल काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे सर्व आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मखाने दळून घेतलेले होते त्यामध्येच आपल्याला हे काजू आणि बदाम घालून छान असं मिक्सरला पेस्ट बनवून तयार करून घ्यायची आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहे. इथे आता आपली काजू बदामाची पेस्ट सुद्धा मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत आपलं दूध सुद्धा आटून अर्ध झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, आपण एवढं घेतलेलं होतं आणि एवढं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं आपलं दूध घट्ट झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला मखाण्याची जी आपण पावडर बनवून तयार करून घेतलेली होती ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. पावडर घातल्यावर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि हे सर्व मस्त असं चमच्यानी हलवून घ्यायचं आहे. छान असं हे आता आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे 2 मिनिटं, नाहीतर हे खालीच लगेच तळायला लागायला सुरुवात होते किंवा याच्या गुटळ्या बनायला सुरुवात होते, म्हणून हे आपल्याला कंटिन्यू 2 मिनिटं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आता काजू बदामाची जी आपण पेस्ट करून ठेवलेली होती ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे पेस्ट घातल्यावर सुद्धा हे आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे.
इथे आता मी थोडंसं केशर दुधामध्ये भिजवून घेतलेलं होतं, ते यामध्ये घालून घेणार आहे. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशरमुळे मस्त असा आपल्या खिरीला रंग येते आणि सुगंध सुद्धा छान येते. त्यानंतर यामध्ये आता मी वाटीभर साखर घालून घेणार आहे. साखर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यावर हे आपल्याला मस्त असं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी इथे थोडीशी चारोळी घेतलेली आहे, ते यामध्ये घालून घेणार आहे. वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि थोडेसे इथे मी पिस्त्याचे काप घेतलेले होते, ते यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे इथे ड्रायफ्रुट्स वापरू शकता. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली रबडीसारखी दाटसर अशी खीर बनवून तयार झालेली आहे. आता जरी थोडीशी पातळ वाटत असेल तरी ही खीर थंडी झाली की खूप जास्त घट्ट होते. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.